नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका महाराष्ट्रातील विना अनुदानित आणि ऐंशी तहा अनुदानी शिक्षक शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो नमस्कार सातत्याने सोमवारपासून सगळी मंडळी डाळेसोर लहाटे कामगार मी सगळे आमदार माझे आमदार सातत्याने पाठपुरावा करतो आहे आणि उद्या सभागृहात घोषणा होणार आहे असं विश्वासनीय सूत्राकडून करतो की घोषणा व्हावी म्हणून आजही दिवसभर सायंकाळपर्यंत आम्ही सर्वांनी पाठपुरावा केला पाठपुरावा चालू है। अनेक लोके श्रेय है तुमा आहे काम होईलच काम झाल्यानंतरच अनेक लोक श्रेय गेले पण श्रेय हे तुम्हा सर्वांना आझाद मैदानातील जे बावळे आहेत त्यांनाच आहे दुसऱ्या कोणालाही नाही तुमताच एवढेच तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा लढतो आहे धन्यवाद नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका